तुमच्यातील किती जणांचा हा प्रॉब्लेम आहे की आय आल्यानंतर ई वाचायचा की आई वाचायचा? Don't worry, आजच्या या 7 नियमांमध्ये तुम्हाला हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना दिसेल. आणि जर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो वळूया रूल नंबर 1. जेव्हा तुम्हाला आय नंतर जनरली IND असा ग्रुप शेवटी दिसेल त्यावेळी तो नेहमी आय वाचायचा. लक्षात आलं का? जसं बघा हा ब्ल आहे, सो ब्लाइंड, सो हा नेहमी आय वाचायचा आहे, ब्लाइंड. व नंतर IND, wind किंवा विंड, दोन्ही उच्चार याचे होत आहेत. वाइंड म्हणजे गुंडाळणे, विंड म्हणजे वारा. फ ला IND लागला, फाइंड. क ला IND लागला, kind. So I am sure पहिला रूल तुम्हाला सगळ्यांना कळलाय. जेव्हा आयच्या पुढे तुम्हाला ND दिसेल म्हणजे IND दिसेल तुम्हाला, त्या आयला आई असं उच्चारायचं आहे. दुसरा नियम, रूल नंबर 2, जेव्हा आयच्या पुढे तुम्हाला GH दिसेल, जेव्हा आयच्या पुढे तुम्हाला जेव्हा GH दिसेल त्यावेळेचा नेहमी आय हा सायलेंट, सॉरी आयचा आवाज आई काढायचा आणि तो GH आहे ना तो सायलेंट ठेवायचा. सो हे कसे वाचणार? हा flight, flight, site, bright, might. अर्थात इथे मात्र टी नाही आहे. जर टी असता तर आपण हा हाईट असा वाचला असता, पण ज्यावेळी इथे टी नाही, फक्त आपल्याला वाचायचं आहे हाय, थाय. लक्षात आलं? सिम्पली. सो नियम क्रमांक 2 तुमच्या लक्षात आलाय का? लक्षात आलं? एक म्हणजे ना आयला आय वाचतात की ई, सॉरी, याच्यामध्ये 90% शब्द इनेच वाचले जातात. सो तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला टेन्शन घ्यायचं आहे या 10%चं, की या 10% शब्द आपण कसे समजून घेतोय. रूल 2 तुम्ही समजून घेतले. रूल नंबर 3 काय आहे जो खूप महत्वाचा आहे. जेव्हा कधीही I magic ईच्या जोडीला तुम्हाला दिसेल, तुम्हाला माहितीच आहे, त्यावेळी आय नेहमी आई वाचायचं आहे. जसं की आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? फ ला I file, शेवटचा ई कधी वाचत नाही. ब ला I bike, फ ला I fine. आता इथे बघा हा you silent असतो, तुम्हाला माहिती आहे. यू नेहमी सायलेंट करा आणि त्याच्या पुढच्या आयला वाचा, गाईड.
Swipe. So simply rule number 3 लक्षात आलाय. आयच्या पुढे जर तुम्हाला ई दिसला म्हणजे मॅजिक ई असेल त्यावेळी आपण त्या आयला लॉंग साऊंडमध्ये उच्चारतो, जसं की I. So rule number 3 मध्ये तुम्हाला I sound लक्षात आलाय. रूल नंबर 4, आता हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. जनरली काय होतं, जेव्हा असे मोठे शब्द येतात त्यावेळी तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की डी आयला डी वाचायचं आहे की डाय वाचायचं आहे, बरोबर. सो हे समजून घेताना तुम्हाला जनरली ह्या गोष्टींचा आधार घेता येईल. त्याच्यानंतरचा जो ग्रुप आहे की नाही, हा जर मॅजिक ईचा ग्रुप असेल, आता तुम्हाला मॅजिक ई कळायला पाहिजे बरं का. एच्या जोडीला ई, एच्या जोडीला ई, एच्या जोडीला ई, यूच्या जोडीला ई, आयच्या जोडीला ई, एच्या जोडीला ई, यूच्या जोडीला ई. आपण याला मॅजिक ई म्हणतो, बरोबर. म्हणजे लॉंग साऊंड म्हणजे तुम्हाला माहिती आहे हा लेट शब्द होईल. जेव्हा हा ग्रुप तुम्हाला दिसेल पाठीमागे त्यावेळी हा शब्द तुम्हाला आय वाचायचा आहे, जसं की डायलेट. डायलेट म्हणजे पसरवणे. काही काही शब्दांचे अर्थ समजून घ्या सिम्पली, म्हणजे जेणेकरून नेक्स्ट टाइम तुम्हाला ते समजायला सोपं जाईल. क्लायमेट, क्लायमेट म्हणजे वातावरण. मायग्रेट, मायग्रेट म्हणजे स्थलांतर होणे. डायल्यूट, डायल्यूट म्हणजे मिक्स करणे, मिश्रण करणे. फायनाईट, फायनाईट, फायनाईट म्हणजे निश्चित. पायरेट, पायरेट म्हणजे डाकू. मायन्यूट, मायन्यूट म्हणजे अगदी सूक्ष्म. तुम्ही हा शब्द मिनिट पण वाचू शकता, लक्षात आलं का? काही शब्द हे दोन्ही स्टाईलने वाचले जातात. सो तुमच्या हे लक्षात आलंय. जनरली हे तुम्हाला पुढचा ग्रुप हा मॅजिक ईचा दिसला की ह्याला आपल्याला आय वाचायचा आहे, पण याला अपवाद आहेत, जे अपवाद मी इथे दिलेले आहेत. जसं की आता इथे बघा, तुम्हाला इथे पण पाठीमागे जनरली असं दिसेल, पण याच्यामध्ये तुम्हाला मी काही गमती जमती सांगेन. जसं आता बघा, हा शब्द तुम्ही काय वाचला? व्हायलेज, नो, व्हिलेज. सो इथे ई वाचला, पण इथे एक गंमत म्हणजे इथे डबल एल आला. जेव्हा डबल एल येईल त्यावेळी जनरली तुम्हाला तो ईच वाचायचा आहे. जसं इथे बघा, आता हा शब्द तुम्ही काय वाचला? ऑ सायलेट नाही, ऑ सिलेट, ऑ सिलेट. लक्षात आलं? सो जर डबल एल दिसला आयच्या नंतर आणि मग तुमचा हा ग्रुप तयार होत असेल तर तुम्हाला ईच वाचायचा आहे. आता इथे बघा, हा मॅजिकही दिसतोय, पण हा ट्रायब्यूट आपण वाचत नाही, ट्रिब्यूट शब्द वाचतो. ट्रिब्यूट म्हणजे श्रद्धांजली देणे. काही शब्द लक्षात ठेवा. जसं आता हा शब्द बघा, मायरेज वाचत नाही, हा शब्द आपण मिराज वाचतो. त्याचं कारण हा रेज वापरत नाही आपण, हा राज वाचतोय शब्द, रेज वाचत नाही, लॉंग साऊंडमध्ये काढत नाही. लक्षात आलं? सो मिराज म्हणजे मृगजळ. सो असे शब्द फक्त तुम्ही लक्षात ठेवलेत, पाठांतर केलेत तरी होऊन जाते. रूल नंबर 5 जनरली लक्षात ठेवा, जर DI I नंतर हे तुम्हाला दिसतंय, जर तुम्हाला असा गट दिसला ज्याला आपण म्हणतो आर कंट्रोल, म्हणजे वर, फर, गर, जर, पर, वर. सो आर कंट्रोल वाली गोष्ट असते ना, ज्याला ER आपण म्हणतो जनरली लागलेला, तर अशा वेळी ह्याला आपण डाय म्हणायचं. जसं डायवर्ट, डायवर्ट म्हणजे मन विचलित करणे एखाद्या बाजूला. सायफर, सायफर म्हणजे शून्य. टायगर, टायगर म्हणजे वाघ. मायझर, मायझर म्हणजे कंजूस. वायपर, वायपर म्हणजे साप. डायव्हर्सिटी, डायव्हर्सिटी. आता याला अपवाद आहेत. तुम्ही म्हणणार सर सगळीकडे हे लागू होईल का, तर नाही. काही शब्द तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. जसं की आता इथे बघा सेम कंडिशन्स, तुम्ही म्हणाल सर तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने VR लागलाय पाठीमागे ER. आता याच्यातलं हा तर तुम्हाला शब्द माहिती आहे ना, मिस्टर, माइस्टर म्हणत नाही, मिस्टर, सिस्टर हे आपल्याला शब्द ओळखीचे आहेत. जसं आता हा शब्द लायवर वाचत नाही आपण, लिव्हर वाचतो. हा आपण रायवर वाचत नाही, रिव्हर वाचतो. हा शब्द आपण शायवर वाचत नाही, शिवर. शिवर म्हणजे थरथरणे, ठीक आहे ना. हा टायगर वाचत नाही, ट्रिगर, ट्रिगर, ट्रिगर म्हणजे बंदुकीची ट्रिगर, बरोबर, चाप. सो असे शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे. रूल नंबर 6 हा महत्वाचा रूल आहे. जनरली I सुरुवातीला येईल आणि त्याच्या पुढे जर तुम्हाला कधीही ड दिसला, आय नंतर जर ड दिसला तर तुम्हाला त्या आयला ई वाचायचं नाही, आयच वाचायचं आहे. जसं की I ड ल, आयडल. आयडल म्हणजे आदर्श किंवा सॉरी आळशी. I doll, idol. I dia, I dia. I den T T, I den T T. Rule number 7, याच्यामध्ये तुम्हाला शब्द लक्षात ठेवायचे आहेत, त्यांचे मिनिंग लक्षात ठेवायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही या शब्दांचे मिनिंग लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही कधी चुकणार नाही.
जसं की आता पहिला शब्द बघा, क्लायमॅक्स. क्लायमॅक्स म्हणजे एखाद्या गोष्टीचा शेवट, क्लिमॅक्स वाचायचा नाहीये. क्रायसिस, क्रायसिस म्हणजे संकट, क्रिसिस वाचायचं नाही. मिनर नाही, मायनर. मायनर म्हणजे अल्पसंख्याक, संख्येने कमी. मिनस नाही, मायनस. मायनस म्हणजे वजा. सिरन नाही, सायरन. सायरन म्हणजे भोंगा. स्पिरल नो, स्पायरल. स्पायरल म्हणजे येस, नागमोडी. व्हिरल नो, व्हायरल. व्हायरल म्हणजे हे सगळ्यांनाच माहिती आहे. डियल नो, डायल, डायल. रिवल नो, रायवल. रायवल म्हणजे शत्रू. प्रिमरी नो, प्रायमरी. प्रायमरी म्हणजे प्राथमिक. सो I am sure ह्या शब्दानंतर तुम्हाला आय जेव्हा सुरुवातीला येईल, तुम्हाला फक्त या 7 रूल्समध्ये बघायचे आहे आणि त्यानंतर तुमचा हा जो प्रॉब्लेम आहे ना, सुरुवातीला आय आला की त्याला ई वाचायचं की आय वाचायचं, हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. अर्थात बाकीच्या सगळ्या शब्दांमध्ये तुम्हाला जेव्हा आय येईल तुम्हाला ईच वाचायचं आहे, कारण मोस्टली 90% शब्दामध्ये आयचा उच्चार आपण ईच करतोय. सो I am sure या व्हिडिओनंतर तुम्ही जेव्हा कधी सुरुवातीला तुम्हाला आय दिसेल, म्हणजे अगदीच सुरुवातीला किंवा एखाद्या कॉन्सोनंट नंतर लगेच, सो सुरुवातीचा आय हा आय कधी वाचायचा याचे हे सगळे शब्द तुम्ही बघितलेले आहेत. तुम्हाला थोडासा वेळ देतोय कारण तुमच्याच कोणीतरी एक सबस्क्रायबर आपल्या त्यांनी सांगितलं की सर थोडा वेळ द्या आम्हाला स्क्रीनशॉट घेण्यासाठी. सो स्क्रीनशॉट जरूर घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.